जिल्हास्तरीय तायकांदो स्पर्धेमध्ये विनीत होरा यांना सोनेरी पदक आणि विभाग स्तरासाठी निवड. लोणंद शहरातील रयत शिक्षण संस्थेचे मालोजी राजे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज आणि Indian taekwondo karate kick boxing martial art महाराष्ट्राचे ग्रँडमास्टर सुनील खताळ यांच्या विद्यार्थी विनीत विपुल होरा याची जिल्हास्तरीय तायकांदो स्पर्धेमध्ये सोनेरी पदक आणि त्याची विभाग स्तरासाठी निवड झाली. त्याबद्दल सातारा जिल्ह्यात त्याचे अभिनंदन होत आहे. नुकतेच S G M college Karad येथे आयोजित जिल्हास्तरीय तायकांदो या स्पर्धेमध्ये मालोजी राजे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी विनीत होरा या खेळाडूंनी यश प्राप्त केले. त्याबद्दल राजकीय, सामाजिक क्षेत्रातील तसेच शिक्षक, शिक्षकेतर आणि सर्व कर्मचारी यांनी अभिनंदन केले आहे. D S P news live Lonand प्रतिनिधी दिलीप वाघमारे.
माझ्या संस्थेचा विद्यार्थी व मालोजीराजे विद्यालयाचा विद्यार्थी जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मारलेलं आहे. त्याचं नाव आहे विनीत होरा, नवी पेठ विपुल होरा यांचा विद्यार्थी यांचा मुलगा विनीत होरा जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मारलेलं येतं. मालोजीराजे विद्यालयाचा विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्यांनी देश लेवलला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही न नफा न तोटा गरिबाची मुलं सुद्धा दत्तक घेतो आणि घडवतो. तसाच हा गुणी विद्यार्थी विनीत होरा सतत सराव करणारा हा गुणी विद्यार्थी ह्या मुलाने तालुकास्तरीय जिंकला, आता जिल्हास्तरीय गोल्ड मेडल मारलेले आहे. कराड सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुक्यामध्ये त्याचं निवड झाली तर सर्व स्तरातून त्याचं अभिनंदन होतंय. शाळेत सुद्धा त्याचं अभिनंदन केलेलं आहे. नवी पेठमध्ये त्याचं वास्तव्य आहे. तर अशा पद्धतीने हा मुलगा वेगवेगळ्या भागामध्ये अजून पुढेच वाटचाल करणार, गरुड झेप घेण्याचा त्याचा मानस आहे. मी सुद्धा असं सांगू इच्छितो, आज ताल जिल्ह्याला जरी जिंकला असेल तर भविष्यामध्ये राज्यासाठी आपण त्याची तयारी करून तन मनाने घेणार आहे. त्याला सकाळ संध्याकाळ सराव देऊन चांगल्या पद्धतीचं पुढं उंच शिखराव राज्याला करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. त्याच्या घरच्या पण आईवडिलाची चांगल्या पद्धतीची त्याची साथ आहे. प्रत्येक कॅम्प असताना आमची वेळोवेळी शिर्डी महाबळेश्वर या ठिकाणी आता पुढल्या महिन्यामध्ये चोवीस तारखेला मा-, शिर्डी या ठिकाणी आम्ही कॅम्प आयोजित केलेला आहे. त्याचं नावच दिलंय आम्ही अष्टभुली व्यक्तिमत्व शिबिर. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचं नॉलेज दिलं पाहिजे. नुसतं कराटीचं आणि तायक्वांदोचं नॉलेज न मिळता वसू आहे, शिकाय आहे, कराटीतलाच भाग आहे. भले कराटीत हरला, तायक्वांदो हरला तर वसू गेममध्ये मुलगा चमकला पाहिजे, हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून आम्ही शिर्डी या ठिकाणी दिवाळीमध्ये कॅम्प ऑर्गनाईज केलाय. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचं नॉलेज देणार आहे. हॉर्स रायडिंग, स्केटिंग, नेमबाजी, जुदो, बॉक्सिंग, लाठीकाठी, दांडपट्टा, योगविद्या, सर्व प्रकारचं.
तर चांगल्या मुलांची साथ मिळते. मी एक अभिन प्रत्येक पालकांना विनंती करतो, आईवडिलांनी जर मुलांना अशी साथ दिली तर जिल्ह्याला, राज्याला मुलं चमकतात. तर आईवडिलांनी जर साथ दिली नाही तर मुलगा वरच्या लेवलला जाऊ शकत नाही. सर्व गोष्टी सर्व सोंग करता येतात, पण चांगल्या गोष्टींनी आईवडिलांनी मायेचा हात फिरवला पाहिजे. मुलगा जाण्यासाठी शाळेने पण मदत केली पाहिजे. आज शाळेने सत्कार घेऊन नुसतं चाललं नाही, तर लागणाऱ्या वस्तू, मॅट असेल, वेगवेगळे साहित्य त्या मुलाला उपलब्ध करून दिली पाहिजे शाळेने. ह्या पद्धतीचा मानस आहे. तर आम्ही सुद्धा स्वतः आमची संस्था इंडियन तायक्वांदो किक बॉक्सिंग, आम्ही स्वतः त्या मुलाला साहित्य देतो. हे काम असतं तसं पाहिलं तर शाळेचं असतं, पण ठीक आहे, शाळेनं नाही दिलं तरी आमची संस्था तन मनाने त्याच्या पाठीशी देतो. एवढ्या प्रकारेच बोलून माझं मी मनोगत पूर्ण करतो.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.